नमस्कार, मी सोनाली Nest Queen चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत gavran पद्धतीने चिकनची rassa भाजी व chicken fry कशी करायची ते. इथे मी अर्धा किलो chicken घेतलेलं आहे. ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन वेळेस. आता मिठाच्या रश्श्याला लागणारे साहित्य तयार करून घेऊयात. chicken आता आपल्याला उकडायला घालायचं आहे. त्यासाठी आपण दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतोय व थोडीशी कोथिंबीर कट करून घेणार आहे. इथे कांदा चौकोनी आकाराचा छोटे छोटे कट देऊन कापायचा आहे. chicken इथे आपल्याला शिजायला घालायचे आहे. इथे कुकरमध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे. आता बारीक चिरलेला कांदा आपण कुकरमध्ये टाकायचा आहे व कांदा दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये एक चमचा हळद घालायची आहे, एक चमचा धना पावडर घालायची आहे, दीड चमचा मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून झालं की आपण आता धुतलेले chicken त्यामध्ये घालायचं आहे व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. इथे chicken चांगलं मिक्स झालेलं आहे.
चिकनमध्ये आता पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढा चिकनचा rassa हवा आहे तेवढं पाणी घालायचं आहे. इथे मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे व कुकरचं झाकण बंद करायचं आहे व तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता भाजीसाठी लागणारे आपण कांदे भाजून घेऊयात. तर इथे मी चार कांदे भाजायला घातलेले आहेत. तर यातले दोन कांदे मी fry साठी वापरणार आहे. या पद्धतीने आपल्याला कांदे चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले कांदे चांगले भाजून झाले आहे. चिकनच्या भाजीसाठी लागणारे साहित्य आता आपण इथे पाहणार आहोत. लसूण, अद्रक, हरभऱ्याची डाळ, धने, पांढरे तीळ, कांदा, कोथिंबीर, खोबरे व दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे आहे. आता तव्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे व डाळ चांगली लाल होईपर्यंत परतून घ्यायची आहे. डाळ चांगली परतलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया व त्यामध्ये आपण खोबरे घालणार आहोत. खोबरे देखील आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. इथे खोबरे चांगले परतलेले आहेत. आता आपण खोबरे काढून घेऊया. मिरची इथे परतून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी चांगली भाजून घ्यायची आहे मिरची. आता मिरची आपण काढून घेऊयात. धने व पांढरे तीळ इथे आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत.
धने व पांढरे तीळ आता चांगले भाजलेले आहेत, आपण त्याला काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, कांदा, कोथिंबीर व भाजून घेतलेले सगळे जिन्नस टाकायचे आहे व मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडलेलं आहे. chicken आता चेक करून पाहायचं आहे. chicken तीन शिट्ट्यामध्ये चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आता एका कढईमध्ये आपण चिकनची भाजी करायला घेऊया. कढईमध्ये दोन पळ्या तेल घालायचं आहे व मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण घालायचं आहे व दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद, दीड चमचा कांदा लसूण मसाला. इथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा chicken मसाला घालायचा आहे. एक चमचा गरम मसाला घालायचा आहे व एक चमचा धना पावडर घालायची आहे. एक चमचा रेड चिली पावडर घालायची आहे व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं.
मसाला आपण इथे चांगला परतून घेतलेला आहे दोन ते तीन मिनटं. आता इथे आपण उकडलेलं chicken घालायचं आहे. व भाजीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये आता थोडंसं पाणी घालूयात. तुमच्या आवडीप्रमाणे पाणी तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. इथे आता थोडंसं मीठ घालायचं आहे. chicken शिजवताना आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, तर इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. भाजीला उकळी आलेली आहे. भाजी सात ते आठ मिनटं चांगली उकळून घ्यायची आहे. चिकनची भाजी इथे तयार झालेली आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व गॅस बंद करायचा आहे. chicken fry साठी लागणारे साहित्य आपण आता इथे पाहूया. दोन भाजलेले कांदे, कोथिंबीर, टोमॅटो, पांढरे तीळ, हरभऱ्याची डाळ, धने, दोन मिरच्या, अद्रक, लसूण व खोबरे. हरभऱ्याची डाळ इथे आपण परतून घेणार आहोत.
हरभऱ्याची डाळ चांगली परतली की काढून घ्यायची आहे. खोबरे चांगले लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. खोबरे चांगले परतले आहेत. आता खोबरे काढून घ्यायचे आहेत. मिरच्या देखील चांगल्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या चांगल्या परतल्या आहेत. आता काढून घेऊयात. पांढरे तीळ व धने आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. धने व पांढरे तीळ चांगले परतले आहेत. हातात काढून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, कांदा, टॅमॅटो व कोथिंबीर व भाजून घेतलेले सर्व जिन्नस टाकायचे आहेत व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचे आहे व त्यामध्ये वाटण घालायचं आहे. वाटण चांगलं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, एक चमचा chicken fry मसाला, एक चमचा रेड चिली पावडर यामध्ये घालायचे आहे व चवीपुरतं मीठ. मसाले चांगले दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतले आहेत, त्यामध्ये आपण उकडलेलं chicken घालून घेऊयात. chicken चांगलं पाच ते सहा मिनटं परतून घ्यायचं आहे. chicken चांगलं परतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.